स्वर्गीय राजूदादांना आदरांजली देण्यासाठी शोकाकुल बंधूंनो, खरं तर खूप खडतर प्रवासातनं राजकीय व्यक्तिमत्व घडत असतात आणि त्यातलंच एक व्यक्तिमत्व जरी त्यांना राजकीय वारसा होता, त्या वारसासोबत त्याला कर्तृत्वाची जोड राजूदादांच्या माध्यमातून चाळीसगावकरांनी पाहिली. खरं तर अगदी ते आणि मी समोरासमोर विधानसभा लढलेला असतानंतर देखील माझ्या मते महाराष्ट्रातली पहिली विधानसभा असेल की ज्या उमेदवारांनी एकमेकांच्या विरुद्ध कधीही खालच्या स्तराला जाऊन टीका टिप्पणी केली नाही. एखाद दोन शब्द माझ्या तोंडून जरी निघाले असतील तरी Mangesh चुकीचं बोलतोय अशी भूमिका राजूदादांची त्यावेळेस असली. मीही त्या गोष्टी पाळल्या आणि मी मागच्याही वेळेस सांगितलं, अगदी राजकारणात संयम हा किती असावा म्हणजे याचं राजकारणातलं जर उदाहरण असेल तर ते Raju Dada असतील. अगदी ज्याही निवडणुका झाल्या असतील, त्याच्या अगोदरच्या विधानसभा झाल्या असतील, अगदी ह्या वीस वर्षाच्या राजकारणातली कुठलीही निवडणूक देशमुख परिवार आणि राजगड यांच्या भोवती फिरली. अनेक आरोप प्रत्यारोप झाले, त्या परिवारावर अगदी खालच्या स्तरावर आरोप करण्यात आले, परंतु एवढा संयमी नेता अगदी या जिल्ह्याने काय महाराष्ट्राने कुठे पाहिला नसेल. आणि मागच्या म्हणजे मी तर अगदी माझ्या सगळ्याच आमदारांना म्हणजे किशोर आप्पांना असेल, आजच नाही कधीही कायम सांगायचो, विरोधक असतील कोणालाही माझं कायम असायचं की माझ्यासोबत असा विरोधक आहे की मला कधीही चिंता करण्याची गरज नाही. बऱ्याचदा राजकारणात चुका होत असतात, आरोप होतात, प्रत्यारोप होतात, परंतु माझ्या कार्यकाळामध्ये कुठल्याही गोष्टीचा चिंदीचा साप करण्याचं काम कधीही त्यांनी केलं नाही. म्हणजे या परिवाराविषयी अगदी राजूदादांविषयी काय बोलावं, म्हणजे जर एखाद्या पिक्चरच्या सिनेमाप्रमाणे जर तो चित्रपट जर पुन्हा पाहायची जर सुविधा राहिली असती आयुष्याच्या गणितात तर निश्चित हा चित्रपट सगळ्यांना बघायला आवडला असता. खरं तर काही क्षण असे असतात की त्यांचं कधीही राजकीय भांडवल करायचं नसतं, कधीही त्याची जाहीर वाच्यता करायची नसती, सरणावर जाईस्तोवर ते विषय आपल्याच जवळ ठेवायचे असतात. म्हणजे अगदी राजूदादाने मी जरी विरोधात काम केलं परंतु काही भूमिकांवर ज्यांच्यासोबत ज्यांच्या माध्यमातून बोलणं झालं असेल त्यांच्या भूमिका अगदी सुस्पष्ट मी पाहिलेला आहे. इतक्या मोठ्या मनाचा नेत्याला आपण हा तालुका मुकलाय. खरं तर त्यांच्याविषयी, त्यांच्या वागण्याविषयी कुठल्या कुठल्या शब्दात आपण मांडावं, मला असं वाटतं की पुन्हा कधीतरी त्यांच्याविषयी व्यक्त होण्याची वेळ येईल, कारण की आज ही संवेदनशील वेळ आहे. या संवेदनशील वेळेमध्ये या परिवारासोबत उभं राहणं, त्यांच्या दुःखाची परिसीमा काय असेल याचा आपण अंदाजही करू शकत नाही. आणि जर ह्या विषयावर जर आपण राजकीय भाष्य केलं तर हे असंवेदनशीलपणा ठरेल. त्याच्यामुळे या परिवारासोबत माझ्या पूर्ण संवेदना आहेत. भारतीय जनता पार्टी प्रदेशाकडून देखील स्वतः मुख्यमंत्र्यांनी माझ्याशी संवाद केला की मी तिकडे आलो की मी येतो. मीही त्यांना अगदी त्यांनी तीन मिनिटंही ऐकून घेतलं की असा नेता की ज्यांना ते म्हटले मीही त्यांच्यासोबत त्यांचं एक टर्म आम्ही काम केलंय, अशा माणसाला आज तालुका मुकलाय. खरं तर अनेक मान्यवरांनी अनेक त्यांच्या जीवनातल्या अनेक घटना सांगितल्या, त्यांची वागण्याची पद्धत सांगितली, त्यांनी केलेली उपकार म्हणजे त्यांना कोणी मदत केली हे ते लक्षात ठेवायचे, पण त्यांना त्यांनी कोणाला मदत केली असेल कधीही या नेत्याने लक्षात ठेवलं नाही. मी राजकारणाच्या अगोदरही माझे त्यांचे अनेक चांगले संबंध राहिले, परंतु पक्षीय राजकारणात कधीही त्या स्तरावर जाऊन मला कधीही या परिवारावर तो स्तर गाठण्याची कधीही वेळ परमेश्वरांनी तालुक्याने येऊ दिली नाही. मी खरं तर का कुणास ठाऊक, मला बरेच सहकारी म्हणायचे, पक्षांतर्गत बी मुद्दे यायचे की तुमचे विरोधक Raju Dada आहे, तुम्ही त्यांच्याविषयी का बोलत नाही, परंतु देव जाणे की मला कधीही त्यांच्याविषयी बोलण्याची गरज पडली नाही. आणि आज एक मनाला त्या गोष्टीचं दुःख तर आहेच, अतीव दुःख आहे, पण जो माणूस आज गेलाय त्या माणसाचं मन मी कधी दुखू दुखवत असताना राजकारणात विरोधक म्हणून भूमिका पार पाडली, परंतु स्तर कधी सोडला नाही, याचं एक गोष्टीचं मनामध्ये एक वेगळा माझा एक कॉर्नर असणार आहे. खरं तर या परिवाराच्या संदर्भात अनेक लोकांनी भूमिका मांडल्यात. मी अगदी राजकीय भूमिका घेत असताना सर्वसमावेशक कायम माझ्या संवेदना या परिवारासोबत आहेच. त्यात ताई बोलल्यात की त्यांच्या एक स्मारक व्हावं. खरं तर एखाद्या सामाजिक जीवनात काम करत असण्याच्या त्यांच्या स्मृतींना उजाळा देण्याचं काम हे झालंच पाहिजे, कारण की त्यांच्या आजोबांचं, वडिलांच्या नावाने अनेक स्मृती आहे. खरं तर मी दादांना, प्रदीप दादांना अलीकडच्या आठच दिवसापूर्वी बोललो, म्हणजे काय दुर्दैव असावं एखाद्या घटनेचं की दादा मी स्वर्गीय सुवर्णाताईंच्या नावाचं उद्यान करतोय आणि तुम्ही सगळ्या परिवाराने त्या कार्यक्रमाला यावं. आणि आज वेळ अशी आली की त्या परिवाराच्या, त्या कुटुंब प्रमुखाच्या, नायकाच्या आदरांजली वाहण्याचा कार्यक्रम आज इथं आयोजित झाला. हे माझ्यासाठी, या तालुक्यासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे. पण मी निश्चित लोकप्रतिनिधी, सरकारचा प्रतिनिधी या नात्याने महाराष्ट्रात कोणीही आमदाराने त्याच्या राजकीय समोर प्रतिस्पर्धीचं असं स्मारक केलं नसेल, अशा पद्धतीने स्मारक या चाळीसगाव राजूदादांचं करण्याचं मी सरकारच्या वतीनं निश्चित प्रयत्नशील राहील. प्रयत्नशील म्हणण्यापेक्षा मी जाहीरपणे ते स्मारक उभं करेल हे अभिवचन आज या चाळीसगावकरांना देतो. आणि याही पलीकडे खरं तर Raju Dada राजकारणी कधीही दिसले मला, त्यांच्यातलं राजकारण कधी दिसलं नाही. या माणसामध्ये मी एक समाजकारणी नेता पाहिला. राजकारणाच्या पलीकडे समाजकारण म्हणून या परिवाराच्या सोबत कायम माझ्या भावना राहतील. अगदी सर्वच गोष्टी ह्या सार्वत्रिक सांगायच्या नसतात, त्या कधीतरी ह्या अव्यक्त देखील राहून त्या व्यक्त करण्याची वेळ जेव्हा येते त्या योग्य पद्धतीने व्यक्तही कराव्या लागतात. खरं तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या माझ्या आयुष्याच्या एका कोपऱ्यात ह्या कायम राजूदादांच्या आठवणी राहतील. त्या आठवणी कदाचित जेव्हा केव्हा वेळ येईल तेव्हा मांडू, परंतु आज ती वेळ नाही असं मला वाटतं. आपण खूप वेळपासून थांबलाय. ह्या नेत्याचं प्रेम हे आपल्याला सगळ्यांना इथं थांबून ठेवतंय. या नेत्याच्या आणि या नेत्याच्या परिवारासोबत मी पूर्णतः अगदी आज दुःखात सहभागी आहे. खरं तर म्हणजे अगदी मी तो स्क्रीनशॉट मी सुनील राजपूत सरांना दोन दिवसा अगोदरच त्यांच्याकडे बोललो की माझ्या मनात एक कल्पना चालली आहे, आता ती गोष्ट नाही मी बोलेल, व्यक्तही होऊ, पण त्या दिवशी बारा वाजून दोन मिनिटांनी मी एक संवाद साधला आणि दुसऱ्या दिवशी त्याच व्यक्तीची एखादी अशी घटना घडावी म्हणजे यासारखं दुर्दैव कधीही असू शकत नाही. ज्या वेळेस मला तो निरोप कळाला, अगदी माझा पहिलाच फोन आला की खूप सिरियस आहे, मलाही कळेना असं झालं. अगदी म्हणजे ज्या वयात एखाद्या परिवाराला अजून त्या व्यक्तीची साथ असणं म्हणजे अभिषेक असेल, रुद्र असतील, वहिनी असतील, सगळेच अभि म्हणजे तिघं भावंड असतील, दादा असतील, अतुल दादा असतील, म्हणजे या परिवाराचा खऱ्या अर्थाने आधारवड हरवला. परंतु या परिवाराचा हा जरी आधारवड असा, मला असं वाटतं की या आधारवडाच्या फांद्या या तालुक्याभरात राहिल्या. अनेक लोकांना राजाश्रय देण्याचं काम राजूदादांनी केलं आणि राजकारणाच्या पलीकडे या समाजकारणी नेत्याच्या सोबत आम्ही कायम सोबत आहोत. माझ्या संवेदना आहेत. मी भारतीय जनता पार्टीने या परिवाराच्या दुःखात व्यक्तिशः पक्ष म्हणून कायम या परिवारासोबत आहोत. मी आपल्या उपस्थित सर्वांच्या वतीनं विनम्र अशी आदरांजली या लोकनेत्यास देतो. ओम शांती शांती शांती.